सण सौभाग्याचा, बंध हा अतूट नात्याचा, या मंगलदिनी पूर्ण होवोत तुमच्या सर्व इच्छा. वटपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे वटसावित्री व्रताचा आपण जो उपवास करत असतो तर हा उपवास करताना आपल्याला काही नियम पाळून हा उपवास करायचा असतो आणि उपवास सोडताना सुद्धा काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची असते. तर असे कोणते नियम आहेत जे उपवास सोडताना सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत, तसेच उद्याच्या दिवशी कोणत्या गोष्टी करणे आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहे आणि वडाजवळ आपल्याला कोणती दोन शब्द जे आहेत तर ते बोलायचे आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझ्या व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तसेच वटपौर्णिमेचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहेत तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. अतिशय माहितीपूर्ण असे ते व्हिडिओ आहेत. चला तर मग आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या वटसावित्री व्रताचा जो उपवास केला जातो तर बऱ्याच वेळेला हा प्रश्न असतो की या उपवासाला आपण काय खायला हवं. तर तुम्ही या उपवासाला उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, परंतु जास्तीत जास्त प्रोटीन युक्त जे पदार्थ आहेत तर ते खाण्याचा प्रयत्न करायचा आहे. जसं की तुम्ही या उपवासाला फळे, दूध असे जे पदार्थ आहेत तर ते खाऊ शकता, ज्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळेल. जड अन्न घेणे आपल्याला टाळायचं आहे. तसेच जे मसालेदार किंवा तळलेले उपवासाचे पदार्थ असतात तर ते खाणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. तसेच तुम्हाला जर निघत असेल तरच तुम्ही निर्जला उपवास करा, अन्यथा निर्जला उपवास नाही केला तरी चालेल. तुम्ही खाऊन पिऊन आपल्या तब्येतीची काळजी घेऊन हा उपवास करायचा आहे. आता उपवास जो आहे तर तो आपण जेव्हा सोडणार आहोत तर तो कधी सोडावा असा सुद्धा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. तर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर हा उपवास सोडू शकता किंवा तुम्ही रात्री हा उपवास सोडला तरी चालेल आणि दुसऱ्या दिवशी जरी हा उपवास सोडला तरी सुद्धा चालेल. या तीनपैकी ज्या पद्धतीने तुम्हाला उपवास सोडण्याची इच्छा आहे, म्हणजे दिवसभर उपवास करा आणि दुसऱ्या दिवशी सोडा किंवा वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर नव्याण्णव टक्के महिला उपवास सोडतात तर त्या पद्धतीने जरी तुम्ही उपवास सोडला तरीसुद्धा चालेल. परंतु उपवास सोडताना काही नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत. जसं की तुम्ही जर दुसऱ्या दिवशी उपवास सोडणार असाल तर तुम्हाला आंघोळ न करता उपवास सोडायचा नाही. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की चहा बिस्किट वगैरे खाऊन उपवास सोडला जातो, परंतु असं करू नका. आपल्याला अगोदर आंघोळ वगैरे करायची आहे आणि योग्य पद्धतीने उपवास सोडायचा आहे. तसेच उपवास सोडताना सुद्धा आपल्याला सात्विक पदार्थच खायचे आहेत. कांदा, लसूण, मोहरीचे तेल किंवा तामसिक अन्न, मांसाहार या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत.
तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही उपवास सोडत असाल, म्हणजे उद्याच जर तुम्ही उपवास सोडत असाल तर या वटपौर्णिमेच्या दिवशी अख्खी जी धान्य आहेत, जसं की अख्खे मूग असतील, मसूर, अख्खी मटकी असेल, तर ही अख्खी धान्य जी आहेत तर ती खाल्ली जात नाहीत, तीळ असतील, त्यामुळे आपल्याला या गोष्टी किंवा या भाज्या खाणे टाळायच्या आहे. डाळी ज्या असतील तर त्यासुद्धा आपल्याला या दिवशी खायच्या नाहीत. तसेच उपवास सोडताना कोणाशीही आपल्याला विनाकारण बोलायचं नाही, मन शांत ठेवायचं आहे आणि मनामध्ये श्रीहरी विष्णू आणि महादेवांचे स्मरण करायचे आहे. एकदा तुम्ही उपवास सोडायला बसला की तुम्हाला मध्येच उठायचं नाही. उपवास सोडल्यावर किमान तासभर तरी आपल्याला काहीही खायचं प्यायचं नाही. तसं तर एकदा उपवास सोडल्यानंतर दिवसभर आपण जेवण करू नये, तुम्ही चहा वगैरे घेऊ शकता, परंतु पुन्हा जेवण करू नये. त्यामुळे उपवास सोडतानाच आपल्याला जेवढे खायचे आहे तर तेवढे खायचे आहे. मोबाईलवरती बोलत किंवा टी व्ही बघत तर अशा प्रकारे सुद्धा उपवास सोडू नका. बऱ्याच वेळेला आपण मोबाईलमध्ये काही ना काही बघत असतो आणि त्यावेळेला उपवास सोडतो, परंतु कधी कधी टी व्ही स्क्रीनवरती किंवा मोबाईल स्क्रीनवरती काही नकारात्मक गोष्टी येत असतात आणि ह्या जर निगेटिव्ह गोष्टी बघत आपण जर उपवास सोडला तर ही निगेटिव्हिटी जी आहे तर ती आपले मन आणि शरीर तर यामध्ये सुद्धा ती निर्माण होत असते. म्हणून या गोष्टीसुद्धा आपल्याला उपवास सोडताना टाळायच्या आहेत. तसेच उपवास सोडल्यानंतर तुम्हाला ताटामध्ये काहीही शिल्लक ठेवायचं नाही, कारण असा जर उपवास तुम्ही सोडत असाल की उपवास सोडला आणि काही अन्नपदार्थ ताटामध्ये तसेच तुम्ही जर धुवून टाकले तर तो उपवास जो आहे तर तो घडत नाही असे म्हटले जाते. त्यामुळे तुम्हाला जेवढे हवे आहे तर तेवढेच वाढून घ्यायचे आहे. तसेच जे पदार्थ तुम्ही उपवास सोडण्यासाठी बनवणार आहात, म्हणजे तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ बनवला असेल किंवा पुरणपोळी बनवली असेल तर अगोदर आपल्याला गाईला घास द्यायचा आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की उपवासामुळे आपल्या शरीराला प्रोटीनची गरज भासते, त्यामुळे आपल्याला प्रोटीनयुक्त आहार घ्यायचा आहे. तसेच हलका आहार घ्यायचा आहे, ज्यामुळे आपली पचनशक्ती जी आहे तर तिला काहीही नुकसान होणार नाही. कारण आपण जेव्हा उपवास करतो तर तेव्हा आपली पचनशक्तीसुद्धा स्लो झालेली असते, म्हणून हलका आहार घ्यायचा आहे. जड अन्नपदार्थ आपल्याला उपवास सोडण्यासाठी खायचे नाहीत. तसेच तुम्हाला जर कॉफी पिण्याची सवय असेल तर या दिवशी कॉफी पिणे जे आहे तर ते आपल्याला टाळायचे आहे, कारण त्यामुळे शरीरातील आम्ल पातळी जी आहे तर ती वाढू शकते, छातीमध्ये जळजळ होऊ शकते. त्यामुळे आपल्याला या स-, ज्या गोष्टी आहेत तर या सर्व गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी काश्याचं जे भांडं असतं म्हणजे कास्य जो धातू आहे तर त्याच्या पात्रामध्ये आपल्याला जेवण जे आहे तर ते सुद्धा करायचे नाही. तर असे काही नियम आहेत, हे नियम आपल्याला अवश्य पाळायचे आहेत. तसेच या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत तर बघा, या दिवशी आपल्याला कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणालाही वाईट बोलायचं नाही. आपल्याला जेवढं वातावरण प्रसन्न ठेवता येईल तर तेवढं आपल्याला वातावरण जे आहे तर ते प्रसन्न ठेवायचे आहे. तसेच चुकूनही आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी मांसाहार जो आहे तर तो करायचा नाही. या दिवशी दिवसा झोपायचं नाही, कारण आपण व्रत करत असतो आणि जेव्हा आपण कोणतेही व्रत करतो तर तेव्हा दिवसा झोपू नये. तशीच जर तुम्हाला गरज असेल म्हणजे तब्येत वगैरे ठीक नसेल तर तो एक ऑप्शन आहे की त्या व्यक्तींसाठी ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या माफ असतात, परंतु शक्यतो दिवसा आपल्याला झोपायचं नाही. तसेच तुम्हाला चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या उद्याच्या दिवशी वापरायच्या नाहीत किंवा चामड्याच्या वस्तू परिधान करून आपल्याला वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती सुद्धा करायची नाही. तसेच आपल्याला कोणाचाही तिरस्कार करायचा नाही, अन्नाचा अपमान आपल्याला करायचा नाही. तुमच्या दारामध्ये जर उद्याच्या दिवशी एखादी व्यक्ती आली किंवा गोमाता आली म्हणजे देशी गाई आली, गोमाता जी आहे तर ती ज्याच्या दारामध्ये जाते जाते असते तर त्याचे भाग्य उजळते असे म्हटले जाते. त्यामुळे त्यांना काही ना काही आपल्याला खायला द्यायचं आहे. तसेच उद्याच्या दिवशी घरामध्ये अस्वच्छता ठेवू नका. तसं तर इतर वेळेला सुद्धा घरामध्ये कधीही अस्वच्छता नसावी. घरामध्ये कलह, किरकिर या गोष्टी करू नका. तसेच काळे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाहीत. उद्याच्या दिवशी केस नखे जे आहेत तर ते कापणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. मीठ, हळद, धने, पैसे, दागिने, लवंग, वेलची, माता लक्ष्मी संबंधित ज्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू कोणी कितीही मागितल्या तरी उद्याच्या दिवशी देऊ नका. तुमची एखादी शेजारी नसेल, नातेवाईक असेल आणि तुमचा एखादा दागिना जर तिला आवडला असेल तर तिने तो मागितला तर स्पष्टपणे नाही म्हणा, परंतु चुकूनही देऊ नका, कारण पौर्णिमेचा दिवस आहे आणि हा दिवस जो आहे तर तो माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असतो आणि म्हणून या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बरेचसे उपाय करत असतो. म्हणूनच माता लक्ष्मीला ज्या गोष्टी आकर्षित करतात किंवा माता लक्ष्मीच्या ज्या गोष्टी प्रिय आहेत तर त्या चुकूनही आपल्याला इतर कोणालाही द्यायच्या नाहीत. वडाच्या झाडाची पूजा करताना आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं म्हणून तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तू शिवो देवः सावित्री वट संश्रितः. तर हा जो मंत्र आहे तर तो आपल्याला आवर्जून म्हणायचा आहे.